हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. तर Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा मैत्रिणींनो. तर पाहू शकता अगदी झटपट होणारी रेसिपी आहे ही. इथे मी कढई ठेवलेली आहे गॅसवर आणि कढईमध्ये मी साधारण एक दीड पळी तेल टाकलेलं आहे. त्यानंतर आपल्याला इथे अर्धा चमचा जिरं टाकून घ्यायचे. जिरं छान फुललं ना त्यानंतर आपल्याला लसूण टाकून घ्यायचं आहे. बघा मी छान बारीक कट करून घेतलेला लसूण तो टाकून दिलेला आहे. लसूण छान परतल्याच्या नंतर आपल्याला थोडा कढीपत्ता त्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे आणि आपला कढीपत्ता पण छान परतला ना त्यानंतर इथे हिरवी मिरची टाकून घ्यायची. बघा मी छान बारीक कट करून घेतलेली, आठ नऊ मिरच्या घेतलेल्या. जसं तुम्हाला तिखट लागतंय त्याप्रमाणे तुम्ही मिरच्या टाकू शकता. कोथिंबीर कट करून घेतलेली बारीक मी छान ती टाकून दिलेली आहे. आणि त्याचबरोबर मी कांदा पण छान बारीक कट करून घेतला आहे. तीन मीडियम साईजचे कांदे घेतले होते, ते कांदे मी टाकून दिलेत आता तेलावर. आणि हे तेलावर आपल्याला छान कांदे परतून घ्यायचेत. बघा छान परतून घ्यायचेत. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. माझे व्हिडिओ पाहत जा, छोटे असतात पण खूप छान असतात आणि झटपट रेसिपी आहे माझी होणारी. नक्कीच पहा. कुठून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा. कोणाला कोणाला आवडतात, आवडलं तर मैत्रिणींना शेअर करा. तर पाहू शकता इथे मी चार टमाटे घेतले होते छान बारीक कट करून, तर ते आपण आता ह्याच्यामध्ये घालून घेऊया कढईमध्ये. आणि टमाटे पण आपल्याला छान तेलावर परतून घ्यायचेत. बघा कांद्यासोबत चांगले मऊ होस तर आज चांगले परतून घ्यायचेत. बघा कांदा टमाटा मऊ झाला पाहिजे ना आपला चांगला. मैत्रिणींनो, झटपट होणारी रेसिपी ही. टिफिनसाठी सकाळची घाई गडबड असते, तुम्ही ही भाजी नक्कीच करून बघा, खूप टेस्टी होती आणि झटपट होती. ते हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे बघा आपल्याला. मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे बघा. मीठ टाकलं ना तर कसं कांदा आणि टमाटा लवकर छान परतला जातो. तर हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. त्यानंतर इथे मी एक चमचा छोटा एक चमचा हळद टाकून घेणार आहे. हळद टाकून झाल्याच्यानंतर मी इथे थोडा अर्धा चमचा धना पावडर घेतलेली आहे, ती पण टाकून दिली आणि हे सर्व आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहे. पाहू शकता तुम्ही.
त्यानंतर इथे लाल तिखट अर्धा चमचा घेतलेला आहे मी, ते टाकून घ्यायचं आहे. आणि हे पण आपल्याला तेलावर छान मसा मसाला हे परतून घ्यायचा आहे बघा. तर छान मिक्स झालेलं आहे, आपण छान हलवून घेतलेलं आहे. तर ह्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि मीडियम गॅसवर होऊन द्यायचे. मध्ये मध्ये चेक करायचे आपल्याला झाकण खोलून. छान वाफ बसली बघा त्याला. तर एकदा परत आपण ही भाजी छान हलवून घ्यायची. मैत्रिणींनो, ही टमाट्याची चटणी आहे, खूप छान लागते. त्यानंतर इथे कोथिंबीर बघा मी चिरून घेतलेली, ती पण ह्याच्यात टाकून देते. आपण तेलावर पण कोथिंबीर टाकली होती. त्यानंतर आपली ही भाजी होत आली ना, त्यानंतर वरून पण कोथिंबीर टाकून द्यायची, म्हणजे भाजीला टेस्ट खूप छान येते आणि दिसायला पण खूप छान दिसते ही भाजी. भाजी म्हणजे चटणीच आहे ही टमाटरची. तर हे सर्व मिक्स झाल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आहे. शेंगदाण्याच्या कुटाने भाजीला खूप छान टेस्ट येते. शेंगदाणे हे भाजून कूट करून घेतलेलं आहे मी. तर साधारण एक मोठा चमचा मी शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. तुम्हाला जसं वाटतं तसं तुम्ही शेंगदाण्याचा कूट याच्यामध्ये ॲड करू शकता. तर हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला परत. मैत्रिणींनो, रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. कोणाला कोणाला आवडली ही चटणीची रेसिपी टमाटरची, तर पाहू शकता तुम्ही छान अशी आपली चटणी झालेली आहे. तर थोडीशी आपल्याला अगदी थोडी साखर टाकून घ्यायची बघा. साखरेने पण भाजीला चटणीला खूप टेस्ट येते, आंबट गोड अशी. तर हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे. पाहू शकता किती झटपट ही चटणी झालेली आहे टमाटरची. तर कोणाला कोणाला ही रेसिपी आवडली मला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन, तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो. तर मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहू शकता इथे मी दुसरी रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, अगदी झटपट होणारी आहे. मक्याची कणसं घेतलेली आहेत मी तीन, एक सोलून तुम्हाला दाखवलेलं आहे आणि हे दुसरं पण मी अशा पद्धतीने छान सोलून घेणार आहे बघा. वरचं साल हे काढून घेणार आहे. अगदी शेतातली आहेत ताजी ताजी कणसं आहेत ही आणि कवळी आहेत मस्त, खायला खूप टेस्टी लागतात.
तर बघा आपण आता ह्याचं काय करणार आहे पुढे तुम्ही पाहू शकता. तर हे असं साल काढून घ्यायचे आपल्याला. साल मी काढून घेते. बघा ना किती टवटवीत याची पानं पण किती टवटवीत आहे. आणि मक्याची कणसं कोणाला कोणाला आवडतात मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि शरीराला तर खूपच चांगली असतात, तुम्ही पण खात जा, अधूनमधून करीत जा ही रेसिपी. अशी कशी पण करा, ह्याचं चाट पण आपण बनवू शकतो दाणे काढून, किंवा ह्याची भाजी पण बनवतात आणि उकडून पण खाऊ शकता. मी ह्याची सा बघा वरची सगळी साल काढून घेतलेली आहे. तर त्याचबरोबर आपल्याला ह्या दुसऱ्या पण ह्याची साल काढून घ्यायची आहे मैत्रिणींनो, तशा पद्धतीने. तर मी तिन्ही ह्याची साल काढून घेतलेली आहे. तर आपल्याला हे आता हे काय करायचे, हे कणसं आहेत ना मधून कट करायचे आहेत आपल्याला, तुकडे करून घ्यायचे त्याचे. मैत्रिणींनो, चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. एक लाईक चा सबस्क्राईब करायला टाईम लागत नाही. व्हिडिओ पाहता पाहता लगेच लाईकचं बटन तुम्ही नक्कीच दाबा. पाहू शकता अशा पद्धतीने मी हे छान तुकडे करून घेणार आहे ह्याचे. कवळी आहेत कणसं, पाहू शकता तुम्ही. आणि कवळी कणसं खायला खूप टेस्टी लागतात मैत्रिणींनो. एका कणसाचे तीन तुकडे केलेत किंवा तुम्हाला वाटले दोन दोन पण तुम्ही करू शकता. तर आपले कणसाचे हे तुकडे करून झालेले आहेत, ते हे आपल्याला कुकरमध्ये घालून घ्यायचे आहेत. बघा इथे मी एक कुकर घेतलेला आहे छोटा, तर त्याच्यामध्ये आपण हे कणसाचे तुकडे हे टाकून घेऊया. आणि त्यानंतर आपल्याला इथे एक ग्लास मी पाणी घेणार आहे, जास्त नाही घेणार, एक ग्लास घेणार आहे, ते टाकून द्यायचे. एक ग्लास पाणी टाकल्याच्या नंतर आपल्याला इथे मीठ टाकून घ्यायचे. मिठाने कसं आतमध्ये मीठ सर कणसांमध्ये जातं आणि खायला खूप टेस्टी लागतात ही कणसं, त्यामुळे शिजतानीच तुम्ही मीठ टाकून घ्या. मीठ टाकून झाल्याच्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे बघा. आणि फक्त दोन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या त्याच्या, जास्त नाही करायच्या. कवळी कणसं आहेत लगेच शिजल्या जातात. गॅस पेटून घ्यायचं आहे आपल्याला आता आणि कुकर गॅसवर ठेवून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही.
तर मैत्रिणींनो, कुकर आपला बघा थंड झालेला आहे, कुकरची हवा सर्व गेलेली आहे. तर आता आपण काय करायचं आहे, कुकर खोलून बघायचं आहे झाकण, आपली कणसं झाल्यात का म्हणून. तर पाहू शकता छान मस्त आपली कणसं झालेली आहेत, मस्त शिजल्यात. मैत्रिणींनो, रेसिपी कशी वाटली कणसाची पण मक्याच्या कणसाची मला कमेंट करून नक्कीच सांगा. कुणाला कोणाला ही रेसिपी आवडली तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन. तोपर्यंत सर्वांना बाय मैत्रिणींनो.